नमस्कार मित्रांनो, तुम्ही कसे? बरे आहेत ना? मी पण बरा आहे. मित्रांनो, बघा, आज भरपूर पाऊस आहे आणि ऑर्डरी पण मी फक्त तीन चारच ऑर्डरी मारल्यात आज. गिऱ्हाईक नाही, काय करणार? डोकं एकदम खराब झालं आहे. पाऊस आहे बाहेर, पब्लिक नाही. हे बघा, पब्लिक पण नाही, माणसं पण नाही. हे बघा, माणसं पण नाहीत. घाण बघा इथे किती आहे. इथे तुम्हाला हे बघा, काय हे माझा हॉटेल आहे बघा. हॉटेल आहे माझं, हे बघा. कारागीर आहे माझा, बसलेला आहे. आणि ही आमची चायनीची भट्टी. मुश्किलने मित्रांनो तीन चार ऑर्डरी मारल्यात. गिऱ्हाईक नाही पावसा पाण्याचं. रविवार असून तर कोणी आहे नाही. हां, आज गिऱ्हाईक ना, आज काय गिऱ्हाईक का डाळ भात खाणार आहे काय रविवारच्या दिवशी? हे बघा, पाऊस दिसतोय तुम्हाला? पाऊस बघा. अहो, किती घाण आहे इथं, किती घाण आहे बघा. पावसाचं पाणी झालं नाही कोणता. 5 महिने झाले तरी पाऊस चालू आहे म्हणलं तर काय करणार आता? हां, का पूर्ण वर्षभर पाऊस पडणार आहे काय समजून येत नाही मला आता. गिरायकच येत नाही ना पावसामुळं. गिराईक बोलतो, बाबा काय जाऊ द्या. काय काय लोकांनी समजा घरी चिकन आणून बनवून खाल्लं आणि काय काय लोकांनी डाळ भात बनवून खाल्लं, अंड्याचे पोळ्या बनवून खाल्ल्या, अंडे बनवून खाल्ले. हां, आणि बघा, आम्ही इथं बोललो दुकानामध्ये मुश्किलने चार पाच ऑर्डरी मारल्यात. काय करणार? ते कारागीर पण उभाही लागलाय. पण काय आपलं तरी मला मला त्याला पगार त्याचा द्यायला लागेल. कारागीरला पगार मला द्यायला लागेल ना. मला गिराईक येऊ नाही तर नाही, त्याला काय लेनदेन नाही त्याचं. त्याला पगार पाहिजे, पैसा आहे का नाही? पण गिराईक पण यायला पाहिजे ना.
इसको मिलेगा वहाँ पे.
आता आहेत काय काय गिराईक येत नाही आता लोकांना, कोणी कोणाला तर लोकांना माहीत पण नाही.
क्या नाम बोलूँ मैं वहाँ पे?
गिरायकांना उभं इथे चायनीज चालू केले का. अगोदर माझं इथे वडापावचं होतं. वडापावसाठी यायची गिरायकाचे. आता पण येऊन विचारतात वडापाव, समोसा, कांदा भजे. पण आपण
उधर है सेठ.
ते आता आहे नाही, ठेवत नाही आता वडापाव, कांदा भजी ठेवत नाही. मग त्यासाठी आपण चायनीजचा धंदा खोललेला आहे. पण या आज हे पाऊस असा आहे, त्या पावसामुळं काहीच करता येत नाही. हे बघा, दिसतो का तुम्हाला पाऊस? हे बघा, दिसतोय का पाऊस? किती घाण जमा झाली आहे बघा. हां, मग काय करणार त्याच्यामुळे सांगा आता. मग बोललो, तुम्हाला एखादा ब्लॉग काढून पाठवतो, तुम्ही बघा तुम्ही काय हाल चालू आहेत धंद्याची. आपलाच माणूस आपल्याकडे येत नाही, मराठी माणूस आपल्या मराठी माणसाकडे येत नाही घ्यायला, दुसरीकडे पाहणार घ्यायला. जाऊ द्या, काय करणार? माणसाला आपल्या आदत लागलेली मराठी माणसाला दुसरीकडनं खरेदी करायची, दुसरीकडनं घ्यायची. आपला माणूस पुढं जाऊन द्यायचा नाही.
हां, दुसऱ्याला मोठं करायचं, जे बाहेरून आले त्या लोकांना मोठं करायचं, आपल्याला मोठं करायचं नाही. आपल्या माणसाची परंपरा आहे. आता मग बघा ना, आता तुम्ही विचार करा, मध्ये मी ते कांदा भजी, वडापाव ते बनवले, तर काही लोकांनी सांगितलं बाजूवाल्याला की ह्याच्यामध्ये मीठ जास्त होतं, त्याच्यात मीठ जास्त होतं. तर मित्रांनो, जो कारागीर असतो ना, तो आहे ना, कोणती पण वस्तू बनवलं ना, तो पहिला अगोदर तो खाऊन बघतो का तो मीठ कमी आहे का मसाला कमी आहे, त्याची टेस्ट कशी आहे, सगळं ते बघून तो बनवतो तो. हां, पण काय काय जणांनी असं सांगितलं की ह्याच्यामध्ये मीठ जास्त असतं, ह्याच्या ह्याच्यामध्ये ते हे जास्त असतं. मित्रांनो, मी ते काय आता बनवत नाही. मी भरपूर जुना कारागीर आहे मी. आणि मी कसं त्याच्यामध्ये मीठ वगैरे जास्त टाकणार? मीठ टाकलं तरी मी मीठ ज्याच्यामध्ये मीठ जास्त मी त्यामध्ये वापरणारच नाही मी ते तो मसाला तो तिथं. पण लोकांनी सांगितलं, जाऊ द्या, आपलाच माणूस, मराठी माणूसच. हां, मग त्या माणसं यायचेच बंदच झाले, भडकाभडकीचे कामं केले. हां, मित्र पण तशीच आपले, काय का नाही, मित्रांना तीच आदत आहे. अरे काय करतो बोलतो, हे चालू केलं, ते चालू केलं, बोलून जाते आणि येतच नाही तो आपण. कारण मित्राला पुढं गेले त्यांना बघवायचं नाही, बघायचं नाही. हां, जळकुटलापणा मधामध्ये जळायचं. मित्र पुढं गेला नाही पाहिजे बास, दुसरा गेला म्हणजे बास. हां, का मित्र मोठा झाला तर अरे आमच्यावरनं मोठा झाला ते, असे बोलतील ना. मग असं आहे बघा, एवढी मोठी बिल्डिंग, 23 माळ्याची बिल्डिंग आहे. 23 माळ्याची बिल्डिंग म्हणलं बिचारे मोजके चार पाच जण आले, ते घेऊन गेले चायनीज आपल्याकडनं. आणि पण आजूबाजूचे ओळखी पाळखीचे माणसं कोणी येत नाही, कारण मनामध्ये जळकुटलापणा ना त्यांच्या, म्हणून ती येत नाही ती काय घ्यायला आपल्याकडे. आणि काय काय जण समजा पावसामुळे येते, कोणाला माहीत नाही, त्याच्यामुळं पण येत नाही. पण ठीक आहे, तुम्ही जळत राहा, माझा धंदा हो नाही हो मी चालूच करणार. त्यामुळे चालू, कारण धंद्यात मी उतरलो ना, व्यवसायामध्ये उतरलेला आहे मी. जर आपल्या मराठी माणसाने जर सपोर्ट केला नाही मला तर जाऊ द्या. माझी फॅमिली आहे, माझी बायको आहे माझ्या पाठीमागं खंबीरपणे, माझे पोर आहेत माझ्या पाठीमागे. माझी बायको बोलते, तुमची इच्छा होती खूप वर्षापासून, तुम्ही स्वतः भाड्याचा का असेना, तुमचं स्वतःचं हॉटेल टाकलं पाहिजे तुम्ही. माझी बायको सारिका खूप समजदार आहे आणि माझ्यासाठी ती म्हणजे एकदम, माझी तब्येत खराब होती तर माझ्यासाठी ती खूप धावपळ करते. ती ती विचार करते, बोलते ती की तुम्ही आता तुमचं 50 वय लागेल, तुम्ही ह्या वयामध्ये कशाला धावपळ करता, कशाला हॉटेल टाकता. म्हणजे खूप जपते माझी बायको मला. कारण ती बोलते मला की तुम्ही अशा वयामध्ये आता धावपळ करू नका, शेगडीपाशी जाऊ नका, काय बनवू नका. पण आता मी बसून तरी किती राहणार ना, असं आहे. करत होतो अगोदर काम स्पीकर रिपेरिंगचे, पण आता ते वजन वजन असल्यामुळे ते मला उचलता येत नाही ते. आता मी करतो त्या स्पीकरचे कामं, मी सोडणार नाही मरेपर्यंत.
माझा मुलगा पण असतो, तो पण येतो माझ्या इथे. आणि गौतमीला काही माझी मुलीला, ती माझी व्हिडिओ काढत असते, ती पण मला मुलगी माझी मदत करते, पण तिला टायफॉईडची ताप आहे. म्हणजे चारी साईडने मी बांधल्यासारखं झालो असं झालेलं आहे. पण काय करणार, चला, जे जळत राहणार त्यांना जळू द्या, मी माझं काम मी करत राहणार. माझा धंदा हो नाही तर नाही हो, मी समजून घ्या ना की माझा मराठी माणूस माझ्या पायाला रशी बांधून खेचायच्या तयारीमध्ये आहे. चला नमस्कार मित्रांनो, चला मी माझा ब्लॉग आहे इथं संपवतो. तुम्हाला वापस दुसरा ब्लॉग मी दाखवणार आहे. बघा, सामने साईबाबाचं मंदिर आहे. पब्लिक बघा येते जाते सगळी पब्लिक आहे. हे बघा, पब्लिक नाही मित्रांनो, काय करणार तुम्ही. हे बघा, पब्लिक नाही. हां, चला मित्रांनो, बाय बाय.